नमस्कार, मी सध्या गांजी या शिवारामध्ये आहे. आपण बघू शकतात की गेल्या पंधरा दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्या पावसाने आपण बघितलेलं आहे की सर्व शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि आपण बघू शकतो की जशा पद्धतीनं अ, या ठिकाणी अ, केज तालुक्यामध्ये जी मांजरा प्रकल्प आहे तो पूर्णपणे भरलेला आहे आणि त्याच्या जवळपासचे आसपासचे सगळे गावं आता गेलेले आहेत. परंतु आपण अ, तो पूर आता ओसरल्याच्या नंतर आपण तिथली विदारक जे चित्र आहे का ते चित्र दाखवण्याचा प्रयत्न आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून करतोय. सध्या मी गांजी या शिवारामध्ये आहे. आपण बघू शकता की हे माझ्या माझ्या पाठीमागं हा जो बघितलेला आहे का तो kholapuri bandhara आहे, जो दोन हजार चौदाला या गांजी या शिवारामध्ये बांधलेला आहे. आपण हे जाधव आहेत का या शेतकऱ्यांच्या या शेतापाशी हा kholapuri bandhara बांधलेला होता. परंतु या आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या पावसामध्ये केजमधून येणारी जी नदी आहे केजडी नदी, या केजडी नदी दुथ दुथडी दुथु तुडुंब भरून वाहत होती. परंतु याच्यामध्ये जी जी शेतकरी आहेत का शेतकरी यांचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळते. अ, अ, या माध्यमातून आपण बघू शकतात की माझ्यासोबत आता अ, जे शेतकरी आहेत ज्यांची इथं आपण बघू शकतो की शेती वाहून गेलेली आहे ते माझ्यासोबत आहेत. अ, काय सांगाल की आपली किती शेती वगैरे वाहून गेली?
इथं जवळजवळ अर्धा एकर शेतीच वाहून गेली.
अ, कधी हा kholapuri bandhara वगैरे बांधला?
दोन हजार चौदाला. त्यावेळेस अं, हे कॉन्ट्रॅक्टर बांधायच्या आधी मला म्हणले याला इकडून संरक्षण भिंत येणार. संरक्षण भिंत नसल्यामुळं दोन हजार एकोणीसला अशीच माझी नुकसान झाली आणि दोन हजार एकोणीस नंतर हे आता दोन हजार पंचवीस, दोन हजार एकोणीसला मला जवळजवळ दोन लाख रुपये ही रान खांदून गेलेलं भरायला पैसे लागले आणि त्या उ- उप- पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभारामुळं माझी जवळजवळ अर्धा एकर जमीन खसून गेली, जवळजवळ वीस फूट खोल. हे- ह्याला त्यावेळेस दोन हजार एकोणीसला दोन लाख रुपये मला पूर्ण रान भरून गे- अं, काढण्यासाठी गी- पैसे गेले. आणि आता आता दोन हजार एकोणीस नंतर पंचवीसला त्याच्यापेक्षा दुप्पट जमीन माझी ही गी- वाहून गेली आणि जमीन जमीन वाहून गेली, त्याच्यामुळे आता मला चार ते पाच लाख रुपये खर्च येतो. तरी ह्या पा लघु पाटबंधारे विभागाच्या गल्फा गलथान कारभारामुळे मला आधी बांधण्याच्या अगोदर म्हणले ह्याला संरक्षण भीत येणार म्हणून आम्ही हो म्हणलं, नसता ह्याला संरक्षण भीत वारंवार तक्रार देऊन किंवा असं असं तुमच्या गुत्तेदारांनी संरक्षण भीत त्या विभागाने बांधली नसल्यामुळं वारंवार आम्ही अर्ज दिले, तरी त्याची ही केली नाही, दखल घेतली नाही. शेवटी माझी ही पाच लाख रुपयाची आज मला ही पूर्ण जमीन दुरुस्ती करण्यासाठी पाच लाख रुपये लागते. तरी ही शासनाने लघु पाटबंधारे विभागाने याला दखल घेऊन माझी ही जमीन दुरुस्त करून द्यावी ही विनंती.
आपण आता अं, सांगताय की अं, मग आपण याच्या अगोदर कधी कधी त्यांना अर्ज दिले ते पाटबंधारे?
दोन हजार एकोणीस ला दिलते. आता बी आम्ही वारंवार की बाबा ह्या बंधाऱ्यामुळे संरक्षण भीत नसल्यामुळे माझी जमीन खचून जाती, तरी ह्यांनी दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे माझी ही नुकसान झाली.
तर आता याच्यामध्ये अं, जमीन तर गेलेली आहे, परंतु आता सोयाबीन आहे, त्याच्यामध्ये आता कितीचं उत्पन्न आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे?
ह्याच्यामध्ये पूर्ण आपण ही सोयाबीन जवळजवळ अर्धा ते एकर गेलीच. आता ही सोयाबीनची जवळजवळ माझी सोयाबीन नुकसान एक लाख रुपयाचे आहे.
आता काय सरकारकडनं आता काय अपेक्षा आहे किंवा याच्याकडनं?
अपेक्षा एवढीच आहे की माझी जी खसून गेलेली त्या लघु पाटबंधारे विभागाने ही भरपाई देण्यात यावी ही विनंती करतो.
म्हणजे हे बघू शकतात आपण की हे विदारक दृश्य ह्या गांजी शिवारातलं आहे आणि आपण बघू शकतात की जे जाधव शेतकरी आहेत यांचं जवळपास अर्धा एकर जमीन या लघु पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभारामुळे आज वाहून गेलेली आहे. त्यांनी कुठलीही या ठिकाणी भिंत बांधून देतो असं आश्वासन दिलं असता कोणतीही भिंत बांधून दिली नाही. या शेतकऱ्याची अर्धा एकर जमीन जवळपास वाहून गेलेली आहे आणि जमीनच वाहून गेली, पण त्याच्यात सोबतच जे काही पीक लावलं होतं सोयाबीनचं ते पीक सुद्धा आता वाहून गेलेलं आहे. आणि दरवर्षी शेतकऱ्यांना हे अडचणी येत आहेत आणि मग इथं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. लघु पाटबंधारे विभागानं तात्काळ या ठिकाणी लक्ष देऊन या शेतकरी आणि या बळीराजाला वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. कॅमेरामॅन सह मी रणजित घाडगे, केज.